श्री हनुमान हनुमान शिवजयंती महाराष्ट्र नेलकरंजी. भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान मैदान 1मे 2024 रोजी 2,51,000. पैलवान पृथ्वीराज विरुद्ध पैलवान बिन्ना कुमार 2 लाख. पैलवान वेताळ शेळके विरुद्ध पैलवान विशाल बुड्डू 2 लाख. पैलवान संतोष दोरवड विरुद्ध पैलवान विकी चहर 1 लाख. पैलवान संदीप मोटे विरुद्ध पैलवान सुदर्शन खोतकर 1 लाख. पैलवान सुबोध पाटील विरुद्ध पैलवान तुषार दुबे 75,000. पैलवान अभिषेक देवकर विरुद्ध पैलवान धीरज पवार 75,000. पैलवान सागर तामखडे विरुद्ध पैलवान रोहित पाटील 41,000. पैलवान शांतीलाल सरवदे विरुद्ध पैलवान भारत पवार 41,000. पैलवान सतपाल शिंदे विरुद्ध पैलवान किरण जाधव 41,000. पैलवान श्रीकांत निकम विरुद्ध पैलवान अंकुश माने 31,000. पैलवान प्रतीक गोंड विरुद्ध पैलवान कृष्णा सावंत 75,000. पैलवान सागर गोरड विरुद्ध पैलवान विक्रम चव्हाण 41,000. पैलवान शंतनू शिंदे विरुद्ध पैलवान धैर्यशील लोंढे. आंतरराष्ट्रीय नामांकित महिला कुस्ती. पहिला बक्षीस 1,25,000, पैलवान वेदांतिका पवार विरुद्ध पैलवान मोनिका कुमार. दुसरे बक्षीस 1 लाख, पैलवान सोनाली मंडलिक विरुद्ध पैलवान सोनिका हुड्डा. 75,000, पैलवान पूजा लोंढे विरुद्ध पैलवान धनश्री फंड. विशेष आकर्षण पैलवान निखिल माने. आयोजक, व्यवस्थापक व ग्रामस्थ मंडळ, नेलकरंजी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. भव्य कुस्त्याचे मैदान, नेलकरंजी.